बघू अंधार सोडा जरा.
ठीक आहे सर, त्यांना व्हिडिओ काढू.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या बावधनमधून एक विक्रमी विक्री झाली आणि अ, कवट्यामध्ये एक विक्रमी खरेदी झाली. श्री रामदास ससाणे राहणार कवठे यांची ही नामांकित खरेदी आज अ, सर्वे खिलारप्रेमी कवट्यामधून आता बैल न्यायला आले.
खिडकी काढ.
आज जे बैल दिला आहे ते मालक श्री अशोक तात्या कांबळे राहणार बावधन यांना आपल्या खास मैत्री खातीर आज हा व्यवहार केलेला आहे आणि दिलेला आहे बैल कवठे गावातच. अतिशय चांगला नामांकित देखणा सुंदर आणि कॅटेगरीत बसणारा असा हा अ, तीन दाती खोंड आहे. ते आज त्यांना दिलेला आहे आणि अप्रतिम असा सौंदर्य देखणा आहे.
शिंगाला लाव की आया पलीकडच्या. दिसतोयस तू गोरा, पण लाव शिंगाला. हो दिसतोयस. आता उद्या तिकडेच जायची त्या सासरवाडीत माझ्या गुलामच्याला. त्यांनी सासरवाडीत
गळूनचे गेलं पाहिजे मग.
उद्या यायची की.
धप्पा आहे का याचा? धप्पा नाही ना?
बरोबर.
तर आपण वासरू पहिल्यांदा कुठनं आणलेलं किंवा वासराची पारख कशा पद्धतीने असली पाहिजे थोडं सांग.
बैल बैल आ, वासरू हे कर्नाटकात आणलेलं, एक दीड वर्ष झालं.
बर.
लहान होतं तेव्हापासून आपण सांभाळतोय. हौस होती की मोठं करायचं. गेल्या वर्षी सुद्धा आपल्या गा- गाड्यात जाताना गाडा वाढलेला आहे त्यांना.
बर.
पण आता काय सगळंच घरी ठेवायचं म्हटल्यावर सगळं काय साध्य होत नाही.
बर.
पण आपलं अं, एक मित्र आहे, त्या मित्र नात्यानं त्यांना आपलं म्हणलं की बाबा तुम्ही योग्य त्या पैशाला मागा, आपण काही त्याची किंमत करणार नाही. आज गावात जरी गेला असता बावधन गावात तरी त्याची किंमत न करताच दिला असता. म्हणजे एक वेळ मागायचा आणि बैल घेऊन जायचा. पैशाची किंमत नाही, पण त्या नाथसाहेबांच्या गाड्याला चाललाय, आपला काय त्यांचा काय, ह्या पद्धतीवर बैल दिलाय.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल आभारी, धन्यवाद.
नाही नाही, इथेच काढा. कशाला? हा काढायचं.
पडल.